छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा उत्साह संपूर्ण राज्यात पसरलाय तर ते त्यांच्या जयंतीची जयघोषात तयारी सुरू आहे त्याचबरोबर आबासाहेब भडांगे आणि त्यांच्या जय भवानी मित्रमंडळ यांचंही योगदान आहे कोरोना काळात समाजासाठी दिलेली मदत विशेषतः गोरगरिबांना औषधे आणि विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तकांचं वाटप हे त्यांच्या सामाजिक बांधिलकीचं प्रतीक आहे महत्वाचं म्हणजे आबासाहेब भडांगे यांनी कधीही स्वतःची प्रसिद्धी केली नाही प्रसिद्धीपासून दूर राहून महिला दिन हधी कुंक समारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीसारखे अनेक कार्यक्रम त्यांनी आयोजित केले आणि सामाजिक ऐक्य वाढवलंय नाशिक लोकशाही त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली दिलीये यावरूनच त्यांचे सामाजिक कार्य कुटुंबांसोबत मिळून कसे पुढे चालत आहे हे स्पष्ट होत आहे अशा कुटुंबांचा आणि संस्थांचा समाजाला नेहमी मोठा आधार मिळत असतो नमस्कार नाशिक लोकशाही न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत येत्या काही दिवसांवर छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नाशिक मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा जल्लोषात आगमन आणि सुरुवात झालीय तर आपल्या सोबत आहे जय भवानी मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब भडांगे तर आपण त्यांच्याकडनं शिवजयंती विषयक नियोजन जाणून घेऊया दरवर्षी सालाबादप्रमाणे शिवजयंती जन्मोत्सव हा सर्वजण सादर करतात त्याप्रमाणे मीही दरवर्षी करतो या मागचा उद्देश म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेने आपण जनजागृती अभियान यामधून राबवण्याचा असा एक छोटासा उद्देश आम्ही जनतेसमोर हो ठेवत असतो आणि ह्या निमित्ताने चार लोकांशी आमचे संवाद साधण्याचा प्रयत्न करतो कोणाच्या आडी अडचणी असो कोणाचे काही प्रॉब्लेम कोणाच्या दवाखान्याचा प्रॉब्लेम कोणाच्या काही आर्थिक स्थितीला आमचा मुठभर जरी सहभाग जरी झाला तर आम्ही त्याच्यामध्ये आमचं भाग्य समजतो आबासाहेब भडांगे हे समाजकार्य आणि लोकांसाठी गोरगरीबांसाठी अनेक कार्य करत असतात जसे की लोकांसाठी वस्तू दान करणे काही वह्या पुस्तक दान करणे तर त्यांनी कोरोना काळात सर्वात महत्वाचं झालं तर त्यांचं नाव न वापरता त्यांनी हे कार्य केले तर आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेऊया कोरोना काळामध्ये जनतेवर खूप मोठा प्रसंग ओढवला होता त्या काळामध्ये काही समाजकारणींनी गोरगरिबांना धान्य वाटपायच्या महत्वाचं व्हॉट्सअप फेसबुक याद्वारे अशी जाहिरात करणं चालू केलं पण ते मला अयोग्य वाटलं का, का कोणासाठी काहीतरी करत असताना दिखाव करणं हे मला योग्य वाटत नव्हतं मी माझ्या मंडळाच्या मार्फत मुलांना अन्नधान्य किती लागन काय लागन हे मुलांना ला देऊन त्यांना ह्या गोरगरीब जनते म्हणजे ज्यांना अडचणी ज्यांना गरज आहे त्यांच्या घरापर्यंत हे अन्य धान्य पोहोच करण्यात यावं आणि केलं पण कुठल्या प्रकारचं व्हॉट्सअप आणि हा उद्देश मुलांना पण समजून सांगितलं की आपल्याला ते करणं योग्य वाटणार नाही सर ज्याप्रमाणे तुम्ही आता शिवजयंतीचं आयोजन केले तर त्याप्रमाणे तुम्ही कोणकोणते कौन वर्षभरात महिलांसाठी किंवा कोणत्या नागरिकांसाठी कोण कौन कोणत्या कार्यक्रमांचं आयोजन करता कार्यक्रम वर्षातून आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्याही जयंती आम्ही साजरी करतो त्याचप्रमाणे महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो किंवा नवरात्रोत्सव असो जो महिलांचा खूप आवडता उत्सव असतो त्यामध्ये आम्ही सर्व महिलांचा सहभाग घेऊन नवरात्रोत्सव उत्सव साजरा करतो किंवा आम्हाला काही जयंतीची मागणी आली का आम्हाला असं असं काही कार्यक्रमाची आवड आहे जसं इथं काही मंदिरे देवस्थान आहे ते म्हणले आम्हाला इथं आता थोडक्यात सव्वीस जानेवारीला आता इथं आमच्या समर्थनगर मध्ये भोलेशंकराचा कार्यक्रम ठेवला होता ती पण लोक माझ्याकडे आले होते त्यांना पण प्रतिसाद चांगला दिला म्हणलं आमच्याकडून काय योगदान होईल ते तुम्हाला पूर्णपणे मिळण्यात येईल आबासाहेब भडांगे यांचा कार्य ह्याच खूप मोलाचा आहे त्यांनी नागरिकांसाठी भरका होईना मदत केली आहे तर त्याबद्दल नाशिक लोकशाही सर तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद करते नाशिक लोकशाही न्यूजसह हो प्रतिनिधी नाशिक